ज्यांच्याबद्दल अशा प्रकारचा उल्लेख केला गेला त्याचा अर्थ उदय किती है विरोधी म्हणजे अतिशय आदर असलेले व्यक्ती होतो कामा काम सहभाग असते आपण ऐसा त्याचा दो दोन से गेला

आज समारा करत आहे त्याच्यामध्ये इतकं बाहेर लोकांच्या मनामध्ये कुजून येतात आणि अशा व्यक्तिमत्ताच्या संबंधी या प्रकारे उल्लेखाचा याचा अर्थ या विरोधकांची मानसिकता काय हे करतोय